नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. प्रथमतः तुम्हाला आपला जो काही सण चालू आहे दिवाळीचा, त्या दिवाळीच्या दीपावलीच्या सणाच्या तुम्हाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं मी देतो. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व चालत असताना आपलं जे कार्यक्षेत्र आहे, आपण आपलं जे ध्येय निश्चित केलेलं आहे ते तर पूर्ण करायचंच आहे, परंतु एक नगर परिषदेबाबत एक आपल्याला अपडेट या ठिकाणी भेटलेले आहे. जो काय तो आकृतीबंध आहे, किती जागा आहे त्या ठिकाणी आपण ही सर्व माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व होत असताना तुम्हाला या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक बॅच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती नावाने एक बॅच या ठिकाणी आपण दिलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि हा सिलेबस या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 100+ टेस्ट भेटतील, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाईम आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी, अनलिमिटेड वॉच टाईम तुम्हाला भेटणार आहे, 100+ टेस्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपण देऊ केलेली आहे. ही बॅच घेण्यासाठी बघा ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो बघा, जळगाव विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद जे आहे, नगर परिषद भरती अपडेट आहे आणि हे अपडेट काय आहे, कसे आहे बघूया. राज्यातील जी नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नगर परिषदा, नगरपंचायती या नागरी संस्थातील पदांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबत हे जे काही आहे ते आकृतीबंध या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे. मग राज्यातील बघा तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी अन्य ठिकाणी नव्याने स्थापन करण्यात आलेल्या 101 नगर परिषदा व नगरपंचायतीच्या आकृतीबंध पदनिर्मितीचा व त्यासाठी वार्षिक आवृत्ती सहाय्यक अनुदानाचा प्रस्ताव शासन 5/7/2016 अन्वये मंजूर करण्यात आला आहे. तसेच नव्याने निर्माण करण्यात आलेली पदे जी काय आहेत भरण्यासाठी निकष विहित केलेले आहेत. आपण त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आता बघूया, काय म्हटलंय काय नाही याच्यामध्ये आपल्याला त्या गोष्टी समजतील की किती पदे आहेत. बघा, 15/3/2024च्या शासन निर्णयान्वये राज्यातील क वर्गाच्या दर्जाच्या नगर परिषदेमधील मुख्याधिकारी पदावर महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट अ, सहाय्यक आयुक्त गट अ संवर्गातील अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, हे पद जे आहे ते राज्यसेवेमधून भरलं जाईल. त्यानंतर दुसरी गोष्ट, जो काय शासन निर्णय झालेला आहे त्या निर्णयानुसार स्वच्छता निरीक्षक संवर्गाचा समावेश राज्यस्तरीय संवर्ग पदांमध्ये करण्यात आलेला आहे. लक्षात असू द्या, स्वच्छता निरीक्षक म्हणून सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा संवर्गाची पदसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बरीच नवीन पदे या ठिकाणी यामध्ये निश्चित करण्यात आलेली आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नवनिर्मित 3 नगर परिषदा नगरपंचायतीसाठी बघा शासनाच्या निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक आकृतीबंध निश्चित करण्यात निश्चित वार्षिक आवृत्ती सहाय्यक अनुदान मंजुरी तसेच सफाई कामगारांच्या पदासाठी वार्षिक आवृत्ती सहाय्यक अनुदान मंजूर देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती आणि ती मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा आता लोकसंख्येच्या प्रमाणानुसार एकूण 111 पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात येत असून त्यासाठी जवळजवळ 6,18,91,242 वार्षिक आवृत्ती खर्च पुढील प्रमाणे देण्यात आलेला आहे. मग आपल्याला यावरून एक गोष्ट लक्षात येते की 111 पदांचा आकृतीबंध या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. आता 111 ज्या काही पदांचा आकृतीबंध ती कोणती पदे आहेत या ठिकाणी आपण बघूया. बघा पदसंख्या आता सहपत्र अ एक नगर परिषद व एक नगरपंचायतीकरता मंजूर करावयाच्या पदांचा तपशील. पण आपण जी काय पदे केलेली आहेत ती बघूया आपण कोणती पदे आहेत. बघा यामध्ये नागपूर, नाशिक, धुळे, आता त्याच्यामधले येरखेडा नगरपंचायत आणि पिंपळनेर नगर परिषद याच्याबद्दल पण काही नवीन पदे या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी आहे ती 111 पदांचा जो काही आकृतीबंध निश्चित करण्यात येत असून त्यासाठी जो काही खर्च आहे तो मी तुम्हाला सांगितला. तर त्यामध्ये एकूण प्रस्तावित पदांची संख्या जी आहे ते येरखेडा नगरपंचायत नागपूर 28 पदे आहेत, पिंपळनेर नगर परिषद जिल्हा धुळे यामध्ये 28 पदे आहेत आणि पिंपळगाव बसवंत नगर परिषद जिल्हा नाशिक याच्यामध्ये 55 पदे आहेत. अशी 111 पदांचा या ठिकाणी जो काय आकृतीबंध आहे तो आहे. मग यामध्ये जी काय पदे आहेत ती पदे तुम्ही एकदा मी तुम्हाला सांगतो फास्टमध्ये, ती तुम्ही लक्षात घ्या. लिपिक टंक लेखकची पदसंख्या 7 आहे, आता 14 होईल. गाळणी चालक प्रयोगशाळा 2 पदे, पंप ऑपरेटर 6 पदे, वायरमन 2 पदे, शिपाई 6, मुकदम 4 आणि व्हालमन 2 अशी 36 पदे आहेत. बघा पहिले 18 होते, आता इथं या ठिकाणी 36 केलेले आहेत. त्यानंतर लोकसंख्येच्या आधारावरती जी काही पदे आहेत ती पदे या ठिकाणी जास्त काही नाहीत. नव्याने स्थापन करता नगर परिषदा व नगरपंचायतीकरता जी मंजूर केलेली पदे आहेत ती नगर परिषद व नगरपंचायत निहाय पदसंख्या जी आहे ती बघा, स्वच्छता निरीक्षक म्हणून 1 पद आहे, त्यानंतर नगर परिषद कर निर्धारक व प्रशासकीय सेवेचं 1 पद आहे. अशी एकूण सेवानिहाय एकूण पदसंख्या जी आहे ती स्थापत्यमध्ये 1 आहे. त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद जलदाय मलनिस्सारण स्वच्छता अभियांत्रिकी सेवा याच्यामधील फक्त एकच पद आहे. लेखापाल व लेखापरीक्षकची 2 पदे आहेत. त्यानंतर कर निर्धारक व प्रशासकीय सेवेची 3 पदे आहेत. त्यानंतर नगर रचनाकार आणि विकास सेवा याच्यामध्ये एकच पद आहे आणि स्वच्छता निरीक्षकाचं 1 पद आहे. अशी एकूण 9 पदे या ठिकाणी श्रेणी आणि पदसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी जी नगर परिषद आहे त्या नगर परिषदेमध्ये बघा ब वर्गासाठी जी काय मंजूर केलेली पदे आहेत, महाराष्ट्र नगर परिषद स्थापत्य इंजिनियर सिव्हिल इंजिनियरची 5 पदे आहेत. विद्युत इंजिनियर म्हणजे थोडक्यात आपण अभियांत्रिकी म्हणतो त्याचं 1 पद आहे. संगणकमध्ये 1 पद आहे. त्यानंतर स्वच्छता व मलनिस्सारण अभियांत्रिकी सेवेचं 1 पद आहे. लेखापाल व लेखापरीक्षक 3 पदे आहेत. प्रशासकीय कर निर्धारण व प्रशासकीय सेवा 9 पदे आहेत. त्यानंतर नगर परिषद अग्निशामनची 3 पदे आहेत. त्यानंतर नगर रचनाकार विकास सेवेची 3 पदे आणि नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा 3 पदे अशी 29 पदांचा या ठिकाणी आकृतीबंध नाशिक विभागाचा या ठिकाणी मंजूर केलेला आहे. अशा पद्धतीनं बघा नगर परिषद आणि नगरपंचायतीचा जे काय नव्याने आकृतीबंध आहे त्याला मान्यता देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, किती जागेची जाहिरात या ठिकाणी येईल तर लक्षात असू द्या, 111 पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. आणि कोणत्या कोणत्या नगर परिषद नगरपंचायती आहेत तर येरखेडा नगरपंचायत 28 पदे, पिंपळनेर नगरपंचायत 28 पदे, पिंपळगाव बसवंत नगर परिषदेची 55 पदे अशी 111 पदांची जाहिरात अलीकडे काळामध्ये येऊ शकते. अशा पद्धतीने जो काय आकृतीबंध मंजूर होईल आणि लवकरच अपेक्षा करतो की शासनामार्फत दिवाळीनंतर जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल. विद्यार्थी मित्रांनो, ही नोटिफिकेशन आपल्या विद्यार्थी मित्राला पोहोचवा. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला या जो सण चालू आहे आपला दिवाळीचा त्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया दिवाळीनंतर. धन्यवाद.